पुण्यातील भीमा कोरेगावमध्ये 207वा शौर्य दिन विजयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी मोठी गर्दी. शौर्य दिनासाठी 8 ते 10 लाख अनुयायी येणार असल्याची माहिती. वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांच्याकडून कोरेगाव भीमा विजयस्तंभाला अभिवादन. मंत्री दत्तात्रय भरणे यांनी कोरेगाव भीमा विजयस्तंभाचे घेतले अभिवादन. साईंच्या शिर्डीमध्ये नवीन वर्षाचं जल्लोषात स्वागत. वर्षाच्या पहिल्याच दिवशी दर्शन घेण्यासाठी भाविकांच्या लांबच लांब रांगा. बुलढाण्यातल्या शेगावमध्ये संत गजानन महाराजांच्या दर्शनासाठी सकाळपासूनच भाविकांची गर्दी. लाखोंच्या संख्येनं भाविक शेगावमध्ये. तुळजाभवानी देवीची मंचकी निद्रा सुरू. अभिषेक केल्यानंतर 7 जानेवारीच्या पहाटेपर्यंत तुळजाभवानी मंचकी निद्रा करणार. छोटा दसरा म्हणून ओळखला जाणारा शाकंभरी नवरात्र उत्सव 7 ते 14 जानेवारीला. मुख्यमंत्री फडणवीसांकडून पुढील 100 दिवसांच्या कामकाजाचा आढावा. परिवहन, सांस्कृतिक कार्य, ग्रामविकास, अन्न, नागरी पुरवठा, ग्राहक संरक्षण विभागाच्या कामाबाबत सूचना. नवीन वर्षाच्या स्वागतासाठी रामकुंडावर सहस्त्रदीप प्रज्वलन सोहळा. गुरुवंदना, धार्मिक गायन आणि कीर्तनानं रामकुंड गोदाघाटाचा परिसर दुमदुमला. गोंदियातील चांद सूरज गावात नवीन वर्षाच्या पहिल्या सूर्याची किरणं. महाराष्ट्राच्या पूर्वेकडील छत्तीसगड राज्याच्या सीमेलगत डोंगराच्या मधोमध चांद सूरज हे गाव. मुंबईच्या गेटवे ऑफ इंडिया परिसरात वर्षाचा पहिला सूर्योदय नागरिकांकडून कॅमेऱ्यात रेकॉर्ड. सूर्योदय पाहण्यासाठी पर्यटकांची गर्दी. मुंबई, पुणे, गोव्यासह देशभरातील विविध शहरात नववर्षाचं जल्लोषात स्वागत. फटाक्यांची आतषबाजी आणि केक कापून नववर्षाचं स्वागत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Majha news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईट.